गायज वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग तर आज चंपा आहे म्हणून काकानी ते खंडोबा देवाचं काय तर सुरू आहे ते सुरू आहे बघू शकता काय समये गाय देऊटी बुधली अच्छा ड्युटी भंडारा लावलाय थोडा डिवटी बदलीला भंडारा आणि आता हे झाल्यानंतर मेथीची भाजी वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवणार आहोत देवाला हो आणि आज देवाचा मान असतो ना खंडोबाचा मान असतो चंपा षेटी म्हणून अच्छा अच्छा तस बोललं तर सहा दिवस खंडोबाची यात्रा असते ते हे नव का मध्ये असते का हा खंडोबाचे नवरात्र असते हे आपले सहा दिवसाचं म्हणजे पण नवरात्रच असते ते जेजुरीला मोठा उत्सव भरतो त्याचा ज्या ज्या ठिकाणी खंडोबाचे स्थान आहे पाली जेजुरी आणि आमच्या गावी आहे ते वाटंबऱ्याचं आहे वाटंबऱ्यामध्ये पण आहे वाटंबऱ्यामध्ये पण आहे पण आमच्या इकडे खरपोडी म्हणून आहे भरपूर ठिकाणी आहे खंडोबा अच्छा अच्छा लिमगाव धाळे ज्या ज्या ठिकाणी खंडोबाचे मंदिर आहेत त्या त्या ठिकाणात मोठा उत्सव भरला जातो अच्छा अच्छा सदा आनंदाचा वाव मस्त अशी माहिती भेटली आहे ले, आपल्याला देवाची काकून दे, देवाचा प्रसाद पण आणला हे बघू शकता काकून काय काय आणले बरोबर सांगा काकू बाजरीची भाकरी मेथीची भाजी खिचडी अरे वा मस्त असा प्रसाद बनवलं आहे देवासाठी आणि काकून लगेच बनवलं आहे काकू तर एक अर्धा तासापूर्वी तर नुसत्याच मार्केटमधून आल्या होत्या पण पटपट लगेच बनवून झालं ना अच्छा अच्छा पाच प्रसाद आहेत बनवलेले तर गायज नेक्स्ट ब्लॉकमध्ये आता भेटूयात आपण आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तर बाय बाय गायज